ऊन वर आली तशी ती बाई आली. तिने स्वयंपाक केला. सगळं नीटनेटकेपणाने झाकून ठेवून दिलं अन्न. नानीबाईंचं तिच्यावर बारीक लक्ष होतं. ती काळजीने मायेने सर्व करीत होती. मंगलला काय काय स्वयंपाक केला सांगितलं आणि नानीबाईंकडे बघून म्हणाली, तुमच्यासाठी भाकरी टाकल्यात दोन. तुम्हाला पोळ्या चालत नाहीत ना? मंगलने सांगितलं मला. नानीबाई दिवसाच्या उजेडात तिला वेगळ्याच दृष्टीने बघू लागल्या. त्यांचा रात्री तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आणि आत्ताचा एकदम वेगळा. तशी वयानं शकूपेक्षाही कमी होती. निमगोरीशी, निगराणी नसलेली, झुकल्यासारखी, आडल्यासारखी, पण तरुण आणि चपळ. तिचं पांढरं कपाळ तर गपकन त्यांच्या उदासपणासह त्यांच्या डोळ्यांना खुपलं. आपणही कदाचित याच वयाच्या असू, शकूचे वडील गेले तेव्हा, असा विचार त्यांच्या मनात येऊन गेला आणि अंधाऱ्या संशयी मनाला चिरून गेला. त्या बघतच राहिल्या तिच्या व्यवस्थितपणाकडे, साडी चापून चोपून नेसण्याकडे, केसांकडे आणि शांतपणे बोलण्याकडे. मंगलला जवळ नाही बघून ती म्हणाली, मला काय, आज इथं येणं बंद करेन. मला दहा घरं आहेत हाताशी, पण नागोराव आणि मुली यांच्यासाठी येते मी. स्वयंपाक तयार करते भुकेच्या अगोदर. या अशा खाटेला खिळून पोरी कंटाळा करतात. तुम्ही किती दिवस येणार, किती महिने थांबणार? सोन्यासारखा संसार एखादीनं किती हौसेने केला असता. ही बसलीय खाटेला खिळून, मलासुद्धा बघवत नाही. नानीबाई तिचं बोलणं ऐकत होत्या. हिनं परिस्थितीचं नीट वाचन केलंय. त्यांना कळलं. ओल दिसली, भुसभुशीत जमीन दिसली की मुळं त्याकडे सरकत जातात. हा निसर्ग आहे. तसं तिचं झालं होतं. जेवून नागोराव कामाला गेले. थोडे गप्पच होते. नानीबाईंनी मुलींना घेऊन जेवण केलं. त्यांच्या लक्षात आलं की इथं ही बाई मन लावून रांधत आहे. तिचं मन इथे गुंतलंय. स्वयंपाक छान झाला आहे, आवडावा असा. शकूच्या मनात संशयाच्या भूतानं थैमान घालायला सुरुवात केली होती. ती त्याच विषयावर सतत बोलत होती. भोवती मग मुली असोत की नागोराव. शेवटी ऑफिसला निघालेले नागोराव म्हणाले, हिचं तोंड तरी कसं दुखत नाही? वेड लागलाय अशाने. ती बाई येते, स्वयंपाक करून जाते, म्हणून मुलांना आणि मला जेवायला तरी मिळतंय. आणि रात्री ती येते ती? शकू ओरडतच म्हणाली. आत्ता मात्र नागोराव धावून गेले. म्हणाले, गप्प पडतेस का मारू तुला? तुझ्या जिभेला काही हाड? नानीबाईकडे बघून म्हणाले, तुम्ही घेऊन जा हिला. तिथं काय व्हायचं ते होऊ द्या. मी मुलींना सांभाळतो. हिच्यामुळे घर घरच राहिलं नाहीये.